मंगलम टाईल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa, tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क 9529495123. अवश्य भेट द्या.
नमस्कार, मी प्रशांत रेवणकर, kokanshahi news चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आता सध्या सावंत बंधूंच्या जय गणेश चित्रशाळेमध्ये आहे. तर माझ्यासोबत आहेत सावंत काका. सध्या काय लगबग चालू आहे गणपतीची वगैरे?
गणपतीचे कामं जोरदार चालू आहेत. त्यानंतर कलरचं पण पेंटिंगची कामं शक्यतो 90% झालेली आहेत. आता शेवटचं जे काय बारीक सारीक जे कामं आहेत ती चालू आहेत.
हं. अच्छा.
जेणेकरून एक दिवस अगोदर मूर्त्या जातात, मग त्या मूर्त्यांचं पेंटिंग चालूच आहे आणि पूर्ण झालेलं आहे.
हं. हं. आपल्या कोकणात सहसा मातीच्या मूर्ती बनवल्या जातात. तुमच्याकडे कुठल्या मूर्त्या बनवल्या जातात?
आमच्याकडे टोटली मातीच्या सर्व मूर्त्या मातीच्याच बनवल्या जातात. पर्यावरणपूरक ज्या माती आहेत त्याप्रमाणे रंगरंगोटी केली जाते, त्याप्रमाणे मग मूर्त्या बनवल्या जातात.
हं. अच्छा. तरी किती फुटाच्या मूर्त्या असतात तुमच्याकडे?
किती ऑर्डर, ज्या जशा ऑर्डर असतील त्या ऑर्डरप्रमाणे मूर्त्या मिळू शकतात आणि बनवल्या जातात. आम्ही त्या 1.5 फुटापासून 1 फुटापासून साधारण 4, 4.5, 5 फुटापर्यंत बनवतो आम्ही.
तुमच्या या चित्रशाळेमध्ये सर्वात मोठीच्या मोठी किती फुटापर्यंत गणपती इथे बनवलेला आहे?
5 ते 5.5 फूटपर्यंत.
5 ते 5.5 फूट.
हो, लास्ट.
या गणेश उत्सवाच्या निमित्ताने तुम्ही काय आवाहन कराल?
प्रेक्षकांना आव्हान, आपण ज्या मूर्त्या आहेत पर्यावरणपूरक, तुम्ही फटाक्यांचा हे करू नका किंवा कुठलंही वेगळं हे उद्दिष्ट ठेवून वागू नका, जेणेकरून पूर्ण गावामध्ये किंवा सुरक्षेप्रमाणे सुरक्षित त्यांची काळजी घ्या, बाप्पांना व्यवस्थित न्या, व्यवस्थित हे करा आणि त्याप्रमाणे सण साजरा करा, हेच आमचं आवाहन आहे.
हं, हं. हं. या कारखान्याची सुरुवात कशी झाली?
साधारण 30-35 वर्षे झाले या गोष्टीला की गणपती बनवायचा निश्चय हा घरीच निघाला विषय. त्यानंतर मामांच्या घरी जाऊन गणपती बनवायची आवड निर्माण होती, त्याप्रमाणे घरी बनवायला सुरुवात केली. तेवढ्यात परमपूज्य गिरीशभाई महाराज आंबिये हे आमच्या घरी आलेले आणि त्या दिवसापासनं ते आमच्या घरीच थांबायचे.
हं.
गणपतीच्या मूर्त्यांची आवड होती त्यांना, त्या आवडीप्रमाणे ते गणपती मग ते इथेच बनवायचे, इथेच बनवायचे, कर तू ते, अशी गोष्टी सांगायला लागले. त्या दिवसापासनं मी जो निश्चय केला, ठीक आहे गणपती बनवूया म्हणून, ह्या तिथपासनं हा गणपतीची सुरुवात झाली आहे कशाड्याची आणि तिथपासनं मूर्त्या बनवल्या जातात. इतरत्र गावातल्या मूर्त्या, वाडीतल्या मूर्त्या हळूहळू चालू झाल्या आणि तिथपासनं मूर्त्या माझ्याकडे वाढत वाढत चालल्या आणि बनवतो आहे. तेवढ्या ऑर्डरप्रमाणे मूर्त्या बनवल्या जातात आणि बनवतो आहे. त्यांच्या आशीर्वादाने हे सगळं चाललेलं आहे.
मी आहे सावंत बंधू यांच्या जय गणेश चित्रशाळेत. तर आता माझ्यासोबत आहेत दिनेश सावंत, काकांचे सुपुत्र. तर काय सांगू शकतोस बाप्पाच्या आगमनाचे आता दिवस जवळ आलेले आहे.
बरोबर.
कलाकारांचे सध्या लगबग चालू आहे. तर तू काय सांगू शकतोस?
बाप्पाबद्दल सांगायला गेलं तर शब्दच कमी आहेत, त्याबद्दल काही वादच नाही. पण सध्या सगळीकडेच बघितलंच तर जवळजवळ 80-90% काम प्रत्येकाचं तसं झालेलंच आहे. आमचं पण आता जवळजवळ 95% आमचं काम तसं झालंच आहे. आणि जे काय बारीक सारीक काम आहे ते आता चालू आहे. आमची एकच इच्छा की सुखरूपपणे बाप्पा प्रत्येकाच्या घरी पोचावा, विराजमान व्हावे.
हं.
म्हणजे आम्ही जे काय सध्या कसं आहे, मार्केटमध्ये सध्या मूर्त्या खूप आहेत, मूर्तिकार खूप आहेत. परत त्यात परत नवीन आलं म्हणजे प्लॅस्टर.
हं.
म्हणजे हल्ली लोकांना काय असं वाटतं की बाबा प्लॅस्टरचा आपण गणपती पूजूया, मग ते 5 फूट, 6 फूट, 10 फूट एवढे पुजतात.
हं.
आता कसं मंडळ बिंडळ असेल मग त्या ठिकाणी ते योग्य आहे, म्हणजे त्यांना असेल.
हं.
पण माझ्या म्हणजे आमच्या तर माझ्या वडिलांपासून मी आता बघत आलो आहे ते की आमच्याकडे जवळजवळ सगळीकडे मातीच्या म्हणजे शाडू मातीच्या प्रॉपर मूर्त्या बनवल्या जातात.
हं.
म्हणजे पर्यावरणाला पण पूरक असतात आणि सगळ्याच हेतूने म्हणजे मातीच्या मूर्तीत आणि प्लॅस्टरच्या मूर्तीत जे काय म्हणजे जी घरात जाऊन विराजमान झाली का त्याच्यात जे पावित्र्य येतं ना, म्हणजे त्याच्यात एक वेगळीच हे आहे.
हं. हं. बरोबर. हं.
म्हणजे आम्हाला त्याचं हेच वाटतं की आमच्याकडून तो स्वतः करून घेतो आहे, समजलं का?
<laughs>
ते आधी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
आणि बाप्पाबद्दल सांगायचं तर काय, त्याचा आशीर्वाद आमच्यावर सदैव आहेच.
बरोबर.
आता माझ्याबद्दल बोलायला गेलंस तर म्हणजे मला प्रत्यक्ष असा अनुभव पण आहे बाप्पाबद्दल हा.
हं,
म्हणजे मला सुरुवातीला अशी आवड नव्हती किंवा काय, म्हणून मी स्वतः डिप्लोमा केला आहे. तर मी जॉब पण करू शकतो, जॉब पण आलेला. एक वेळ अशी येते की आपली बाबा वडिलोपार्जित जी कला आहे, म्हणजे आपल्या बाप्पा आमच्याकडून करूनच घेतो आहे म्हणा, म्हणजे ती कुठेतरी खंडित होऊ नये किंवा काय, मग त्यासाठी मग जॉबला पण हे करावं लागतं, समजलं का?
हं, हं, हं,
त्यामुळे कसं आम्ही आपलं वडिलोपार्जित चाललं आहे तेच आम्ही आपलं करतो आहे.
हं,
त्यामुळे आणि असं नाही की बाबा हे करून पण तुम्हाला रोजगार बिजगार काय हे भेटू शकत नाही, असं नाही आहे. कारण आता प्रत्येकजण सुज्ञ आहे, प्रत्येकाला समजतं बाबा ह्या मूर्तीची म्हणजे साधारण एक किंमत काय. आमचा मेन म्हणजे आमच्या कारखान्याचं आम्ही म्हणजे माझ्या वडिलांपासून जे चाललं आहे ना, ते आम्ही कधीच कोणाला किंमत म्हणजे किंमत कधी सांगत नाही.
हं.
मुळात आमचं असं म्हणणं आहे की बाप्पाची किंमत करणारे आम्ही कोण आहोत?
बरोबर.
आम्ही कोणच नाही ना.
हं,
आम्ही फक्त घडवतो आहे, म्हणजे काय, तो पण आम्हाला घडवतो आहे, आम्ही पण त्याला घडवतो आहे, हेच आमच्यासाठी खूप आहे.
हं,
आणि आता आपल्या sindhudurgaमध्ये बघितलंच तर sindhudurg मूर्तिकार संघटना आहे.
हं,
तर मला तर असं वाटतं की मी म्हणजे जे कोण बाबा नवीन कोणतरी कलाकार असतील तर त्यांना त्यांच्यासाठी पण आता बऱ्याच त्यांनी सुविधा केलेल्या आहेत.
हं,
म्हणजे कसं ते आता स्वतःहून सांगतात की बाबा तुम्ही 12ही महिने मूर्तीचं प्रोडक्शन चालू करा, आम्ही तुम्हाला तुमच्याकडून मूर्त्या घेतो किंवा काय घेतो. म्हणजे फक्त काय चिकाटी पाहिजे आणि आवड पाहिजे कलेबद्दल, मग तुम्ही काही करू शकता.
हं, हं. आवाहन काय करशील तू प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना आवाहन करायचं झालं तर मी तर एकच सांगेन की तुम्ही जास्तीत जास्त शाडू मातीच्या मूर्त्यांचा तुम्ही वापर करा. म्हणजे कसं पर्यावरणाचा पण कुठेतरी ऱ्हास होऊ नये आणि शाडू मात आणि आपल्या मुळात म्हणजे आपल्या मातीतील कलाकाराला कुठेतरी प्लॅटफॉर्म भेटावा, हा त्याचा उद्देश, समजलं का?
बरोबर, बरोबर. हं, बरोबर.
म्हणजे असं नाही की बाबा होतं आहे म्हणजे प्लॅस्टरचं काय तिकडे आहे चालूच.
हं,
प्लॅस्टरमुळे कसं बऱ्याच मूर्तिकारांना म्हणजे जे हाडाचे कलाकार आहेत ना त्यांच्यावर सध्या संकट आहे की बाबा आमच्या मूर्त्या जाणार की नाही, कारण ते कशासाठी म्हणजे प्लॅस्टरच्या असल्यामुळे, बरोबर की नाही?
हं, हं, हं.
त्यामुळे मी एकच सांगेन की शक्यतो तुम्ही मातीच्या मूर्तीकडे वळा. आणि सहसा लोकं मातीच्या मूर्तीकडे जायला बघत नाही, कारण मूर्ती जड असते, सांभाळायला कठीण. माझं तर म्हणणं असं आहे की सांभाळायला कठीण म्हणजे बाप्पा आहे तो, त्याला आपण सांभाळलंच पाहिजे.
बरोबर.
तो आपल्याला एवढे वर्ष सांभाळतोय, मग आपण त्याला 5 दिवस सांभाळू शकत नाही का?
हं, बरोबर.
आणि वजनाचा हिशोब होतो. तर आता मार्केटमध्ये पण नवीन नवीन काय काय आलं आहे, म्हणजे लगद्याचे गणपती म्हणा किंवा ते शेण आणि माती असं काहीतरी मिश्रित आलं आहे.
हं,
तर शक्यतो तुम्ही ह्या मातीकडे वळा.
हेच माझं आव्हान असेल. सर्वप्रथम आधी kokanshahi या news चॅनलचे आभार, कारण आमच्यासारख्या गावाखेड्यातल्या कलाकाराला कुठेतरी तुम्ही प्रोत्साहन मिळवून देत आहे.
हं. हं.
आणि तसं बघितलं तर तुमची टॅगलाईन आहेच चॅनल कोकणच्या समृद्धीचा. मग त्याचप्रमाणे कोकणच्या समृद्धीमध्ये आम्ही पण कुठेतरी थोडा तरी आमचा काहीतरी हातभार लागतो आहे. म्हणजे पर्यावरणपूरक शाडू मातीच्या मूर्त्या म्हणा किंवा अजून काही, म्हणजे आपल्या कोकणामध्ये तर पर्यावरणाबद्दल बोलायलाच नको. म्हणजे बाकी कुठे बघितलात तर त्याच्या हिशोबाने कोकणामध्ये आपल्याला समृद्धी आहे आणि तुमच्या चॅनलची पण समृद्धी अशीच होवी हीच अपेक्षा आहे.
बरोबर. हो. प्रशांत रेवणकर, kokanshahi, Andurla.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.